दिसतंय का?
कुची ग्रामपंचायतीला गेले दीड वर्ष ग्रामरोजगार सेवक नसल्यामुळे मनरेगातून जी कामे होत होती, आपले जनावरांचा गोठा, सिंचन विहीर यासारखी कामे पूर्ण तहकूब होती. एकही यातलं अं, मंजूर झालेलं नाही ग्रामरोजगार सेवक नसल्यामुळे. आणि तसेच अं, आप अं, ग्रामपंचायतमध्ये अं, मासिक मिटिंगला जे ठराव होतात ते कागदपत्रे घेऊन त्याची कुठेही अंमलबजावणी केली नसल्यामुळे आम्ही सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनाला भेटून अं, उपोषणाचे अं, निवेदन दिले होते. हे निवेदन दिले असता वीस तारखेला ग्रामपंचायत प्रशासनाने अं, ग्रामरोजगार सेवकाची ही जाहिरात काढण्यात आली. मुळात ही जाहिरात बे- मुळात ही जाहिरात काढताना ज्यावेळी पद रिक्त झालं होतं, तर ते पद रिक्त झाल्यानंतर जी ग्रामसभा पहिल्यांदा येते त्या ग्रामसभेत घ्यायचा विषय असतो. हा उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी केला, म्हणजे दीड वर्ष लाभार्थी योजनेपासून या वंचित राखल्यात, पण यामध्ये अं, वंचित राखले आहेत. तर हे ग्रामसेवक जे आहेत हे शासनाचा प- पगार घेतात आणि याला गावातील लाभार्थी जे आहेत त्यांच्या वंचितांना ठेवण्याचं काम करतात. हे निष्क्रिय ग्रामसेवक आहेत. यांची बदली झाली पाहिजे आणि यांच्यावर कडक अशी कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही आता उपोषणाला बसलेलो आहे आणि याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी.
काही ठिकाणी पाण्याची बी समस्या आहे वाड्यावर, वाड्या वस्त्यावर ही, त्या संदर्भात काही?
वाड्या वस्तीवर काही पाईपलाईन लिकेज आहे, तर ते लिकेज करण्याचं काम हे म्हणजे प्रत्येक वेळी होत असते. पण पाण्याचा काय वाड्या वस्तीवर जे पाण्याचा आता लिकेज आहे ते काही ठिकाणी वड्यामध्ये सुद्धा लिकेज आहे, पण त्याची ग्रामपंचायतीने पर्याय व्यवस्था केली पाहिजे. तक्रारी सारख्या येतात वाड्या वस्तीवरली, पण त्याच्या लवकर त्याचं हे होत नाहीये. तर त्याची काहीतरी ग्रामपंचायतीने ठोस पुरावा हे करून त्याची हे करावी.
आता आपल्या गावाचे तत्कालीन साळुंके ग्रामसेवक होते, त्या काळाला तुम्ही आमरण उपोषण कधीच केलं नाही.
नाही.
पण ह्या ग्रामसेवक खांडे खांडेकर साहेबांच्या काळामध्ये तुम्हाला का अं, उपोषण करावं लागतं?
साळुंके अण्णासाहेब असताना ज्यावेळी आम्ही अर्ज देत होतो त्यावेळी सरपंच असू देत किंवा साळुंके अण्णासाहेब असू देत, हे जागेवर जाऊन पाणी करत होते आणि त्याची तात्काळ शहानिशा करून ते काम मार्गी लावत होते. पण शेती आम्ही वर्ष वर्ष झाले पत्रव्यवहार करून आजपर्यंत, तर हे की असं काम असं म्हणजे ब- आम्हाला हे केल्याशिवाय त्यांच्यावरची म- हे केल्याशिवाय आम्हाला काम मिळत नाही मिळत नाही, होतच नाही पूर्ण. आणि काही ठराव दिले ते ठराव अजून तसेच आहेत.
सगळं जे चाललेलं आहे ग्रामपंचायत कारभार, याबद्दल ग्रामपंचायत सहा सदस्यांचा आपल्याला या उपोषणाला पाठिंबा भेटलेला आहे आणि या संदर्भात आपण उपोषण करतो.
उपोषण तुमचं किती दिवस चालेल?
आज हा पहिला दिवस आहे. प्रशासनाचे अधिकारी येऊन, ग्रामसेवक येऊन गेले.
प्रशासनाचे अधिकारी तुमचे कोण कोण आले?
अ, फक्त आपले सरपंच आणि अ, ग्रामसेवक आलते, ग्रामसेवक.
आपल्या इथे आपल्या आरोग्य विभागाचे काय?
ग्रामपंचायतीचे. आरोग्य विभागाचे येऊन गेले.
पोलीस स्टेशनचे?
पोलिटिशियनचेही आले.
आपल्या हे गट विकास, आपले पंचायत समितीचे?
पंचायत समितीचे अजून कोणी नाही आले.
कोणी?